नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली 18 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेले 458 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7233 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 22 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 351 क्विंटल, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.